तात्या, काही पाहिजे का तुम्हाला?
काय नाही का ग?
काय नाही, मला वाटलं काही लागत काय. आणि ती चप्पल इकडे काय लागली? ती संडासची चप्पल आहे.
आ त्याच्यावर काय लिहिलंय का आता संडासची आहे का कशाची? त्याला काय वाटतंय? हा
पण तिकडे ठेवायची, इकडे कायला घेऊन यायची? इकडे भांडे कोंडे धुवा लागत या.
मला काय माहिती, मी तर काल झोपताना घालून जाणार होतो चप्पल ती.
हा
हा
बरं तिकडे ठेवती, तिनं का ना जाऊ इकडं.
हा हा हा. दात बीत घासाय मिसरी आहे का?
मिसरी कुठं इथं कुठं मिसरी का?
हा मग शेणकूर बघ एखादी गौरी जाळ.
हम्म, मी हे देते तुम्हाला, कोलगेट देते, थांबा
यायला आता कोणाचं गॅट उपसून आणि ती
धरा.
ये वय.
हा आणि या बघा, ह्या नळाला ना तिकडून हिटरचं पाणी येतं, गरम पाणी इथून घ्यायचंय.
हा
बादली बिदली राहते इथं.
हा इथंच बसतो आंघोळीला.
इथं नाही, इथं बाथरूम आहे ना आंघोळीचं,
मग हा म्हणजे हागायचं बी त्यात आंघोळ त्यातच करायची का?
त्याच्या शेजारी आहे ना.
ते होय.
हा
मला वाटलं खुराडा आहे काय, कोंबड्या बिबड्या पाळल्या काय जावायनी
पुण्याला काही कोंबड्या बिंबड्या राहते का?
का? पुणेवाली अंडी नाही खात काय? होय.
तसं नसतं ते, फक्त गावाला राहतं, इकडं नसतं, सिटी राहते इकडं. बरं काय लागलं तर सांगा मला, मग देते.
चहा ठेव मला.
हा पहिलं आंघोळ मिंघोळ करा.
शाईला.
उठा ना.
कोण आहे
आता कोण असणार आहे? ताते.
आता इथं? काय खकरायचं की इथं?
त्यांना नाही एवढं माहिती, गावाकडची सवय आहे.
रातभर झोप नाही, आता बी तसंच. मला झोपायचं त्यांना म्हणा कुठंतरी हिंडायचा म्हणाव.
बरं जाऊ दे, ते त्यांचं आवडतंय. तुम्ही पण उठा, मी चहा बी ठेवते तुम्हाला. हे काढते आथरून उथरून, उठा.
झोप नाही, काय नाही, काय नाही.
काय
अवघड आहे.
ए सखे, जावय बापू, अ जावय बापू,
का बोंबलत आहे?
कस काय झोप झाली? हा, मी काय म्हणत होतो, ती अंडर पॅन्ट फिंडर पॅन्ट आहे का एखादी तुमची? अहो मला सगळे विसरून आलोय गावाकडेच. मला आहे ना एक चांगले दोन अंडर पॅन्ट द्या तुमच्या, कुठून ना सोय करा, पण मला सुईचं लावून द्या तेवढं. हा
तुम्ही आणायचं काम आहे की नाही तुमचं?
आता राहिली त्याला काय करता?
आता कुठून देऊ मी?
कुठून देऊ म्हणजे पळून जाऊन लगीन केलंय तुम्ही, मला काय माहिती आता ऐन टायमाला मला इकडे यायला लागेल. आता मी काय बोंगळा हिंडू काय दिवसभर?
तू एक काम कर बरं, ती एक ती ह्यांना ना आवरून दुपारचं कुठं तरी घेऊन जा. ती माझी ना थो- थोडी खराब आहे, थोडी फाटलेली मागून.
चालन त्याला काय वारा लागतोय ना. ते एक काम करा, तुमची नवी मला द्या, तुम्ही ते फाटलेले घाला.
हा. असं
अहो, त्याला काय तुम्हाला काय आतून बघणार आहे कोण? हा मी आपलं धोतर बितर घातलं उडून गेलं वर. मग
ऑफिसला जायचंय मला.
ऑफिस मध्ये का तुमच्या चट्या चेक करीत आहेत का?
काय पण काय बोलताय तुम्ही?
मग खरं तेच बोललो मी. ऑफिसला काय जाता मग तुम्ही?
बरं जा बांग आंघोळीला तुम्ही.
हा आणि
ते एखादा टायवल पेवल द्या, टायवल नेसलेलाच आहे.
हा मग मी लुंगिनी पुसीन, तुम्हाला काय करायचं मला जाऊ द्या. वार कोणता आहे आज?
का वाराच काय करायचंय?
कोणता आहे ते तरी सांगू द्या.
शुक्रवारी.
शुक्रवार आहे. पहिलं मटण करायचं मला, आपल्याला मटणाशिवाय जमत नाही बरं का अजिबात. हा सांगतोय.
काय तुम्ही क- करीन ना काहीतरी करीन ना नाश्त्यात पोहे फिये खातान ना.
आ पोहे बिये खाऊन काय तसलं टारा टारा पादा येते नुसती त्यांनी. ए बाई मटण कर मला, आणि पहिले दोन भाकऱ्या टाक माया.
बरं बरं मी मी मटण घेऊन येतो फ्रेश होऊन. आणि ती शॅम्पू फिम्पू काही
डोक्यालाच कॅस नाही राहिलं, शॅम्पू कुठं लावित आता? हा आपलं काय नाही, आपला मी धुवून घेईन. ए पोरे तेवढं मटण करून ठेव मला.
बरं बरं.
मग त्यांना साबण फिबन बघ.
हा साहेब जावय बापू पाठण देता का तेवढी घासून माई?
मला अजून पाणी सुद्धा नाही पेलो, रातभर झोपलो नाही मी.
जाऊ देवाला माई मी घासी तू काय.
काय बाप फिप लागून गेला काय माझं ह्यो काय त्रासच आहे.
हो अहो, आवरा ना, तुम्हाला ऑफिसला जायचंय ना?
हम्म? आई काय लावलंय राव तू? ही बघ ना आता आंघोळीला गेले तर माझी चड्डीन सगळं लागत आहे, आणता येत नव्हतं का?
ती आली तशीच, आता काय करावं त्याला.
हा
अहो आली ती एकटी तशीच, मग तुम्ही काय.
मटण लागतंय आता काय लगेच अं, नखरे चालू करायचे कशात बी. रातभर झोप नाही मी, रातभर गोरत आहे पादत आहे, काय सांगायचंय तुला?
अहो त्यांची ती सवयच आहे. जाऊ
तू कशी कशी दिवस काढले असले? असला बाप नसल्याला बरा.
जाऊ दे, असं नका बोलू. काही झालं तर ते माझे तात्याचे ना.
ए जावई बापू
काय झालं आता?
पाणीला फर्स्ट क्लास तापलाय बर का.
आता ही सांगायची काय गरज आहे का?
जाऊ द्या, घ्या तुम्ही थोडस.
पाणी तर आपल्याला सांगायची गरज आहे का? घ्या ना.
उद्या नक्की पाठण का असं बरं का माई.
काय हाताने येत नाही का? का माझ्या वाचूनच राहिली
जाऊ द्या ते कर.
ही? हे आहे ना, ही ती हटकून नखरे करीत आता का कसं तसंच आहे पहिल्यापासून.
नाही असं काही नाही, पण मग ते आत्ताच वागायला लागले. आता घरी पण मस्त शिळ्याच भाकरी खात होते, पण काय झाले काय माहिती त्यांना.
मग मायापाशी आल्यावर मटण खायला लागत का काय? मी ना इथं ऑफिसला जातो आणि तिथंच झोप काढतो आणि सकाळ उद्या दोन दिवस तिकडंच नाईट शिप तिथंच आणि डे शिपला तिथंच थांबतो मी.
अहो असं काही करतात.
तुझा बाप आणि तुम्ही काय लागत ते बघून घ्या. पहिलाच दिवस लगेच इथं उराव बसा माझ्या.
आ पुण्य करणं पाप हे, आईचा नवराच बाप हे.
बादली झाली की मोकळी?
अहो दुसरं भांड असेल ना त्यात घ्या की.
ही उचलून आणायला जमत नाही.
अहो उचला मला माझ्यासाठी तेवढं.
आता येताना बादली आणलं जमलं नसतं का?
अहो तुमच्यासाठीच ठेवली आत्म्या. बरं एक विचारायचं होते,
काय
ती निळ्या कलरची अंडर पॅन्ट कोणाची?
मग ती चांगली अंडरपॅन्ट घातली काय माझी?
अरे तुमच्यावाली होय. हा मग काय अडचण नाही, टाकली म्या घालून.
आता मी काय घालायचं?
जावय बापू, मला एक सांगा, तुमची पॅन्ट फाटलेली आहे का?
नाही.
हा, मग काय अंडरडीची गरज आहे तुम्हाला? हा फाटली असल्यावर जा.
काय बोलताय तुम्ही? पुन्हा
आणि मी काय म्हणतोय, ते ऑफिसला जायच्या आधी तेवढं मटण आणून द्या तुम्ही बरं का.
काय
मग कसं आहे, मला सकाळ सकाळ बरं पडतंय.
बघितलं का? आता कसं जायचं मी अंडरपॅन्ट माझी घातली म्हणल्यावर?
आणि चालायचं ना का? अहो तुमच्या बापावानी आहे मी.
ऐक, मी पहिल्यांदा सांगतोय बरं का, घर जावाय ऐकला होता, घर सासरा असा कधी ऐकला नव्हता.
चालेल लागा, तुम्ही लय मानाव घेता. बरं जाऊ द्या. अजून एक सांगायचं होतं तुम्हाला, ते गाई छाप घेऊन येता का येताना माझ्यासाठी?
काय
अहो माझं पोट साफ व्हायना झालं, सकाळपासून संडासमध्ये जाऊन बसलोय मी,
ते त्याच्याशिवाय होतच नाही का?
जमतच नाही.
पाणी ढोसायचं ना मग जास्त.
अहो पाणी पिऊन पिऊन बेंडकोय आणि फुगला मी पण व्हायना मला काय.
तुम्ही एक काम करा, मी तुम्हाला ह्यांना ना यांच्या पुरताच मटण आण, मला गवारी शेंगा काहीतरी भाजी कर, मला ते डब्याला दी, मी जातो.
तुम्हाला दहा रुपये देतो मी.
बर.
हा तुम्हीच घेऊन या मटण.
काय बरं पैसे ठेवून जा मग तेवढं घरी.
हा देतो मी तिच्याकडं.
हा हा चालतंय चालतंय.
जा आंघोळ करू द्या मला आता.
हा
ऐक, ती शॅम्पू पुढे आण त्यातून ड्रावर मधून.
पाठण देतो ना का असून तुमची पाठण पाठण.
हा नाही माझी मी घासतो.
अहो चांगली का असली असती रगडून काढी या तुम्ही. या या चला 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 चला.
पाणी तर घेऊन दे ना.
घ्या घ्या मला चांगली दगडाने घासून काढितो.
आज तुमची घासली उद्या मला तुमची घासावं लागेल.
हा मग असं सावडीच करायला लागत आहे.
नाही नाही सावडे फिवडे काय नाही, नको माझी मी घासतो, नको.
चांगलं करावं का नाही कोणाचं? अरे पुण्य करणं पाप आहे, आईचा नवराच बाप आहे, भरू दे त्याच्या आईला.
झाली का आंघोळ?
आंघोळ झाली.
बरं.
डबा भरला का?
हा डबा भरलाय. गवारच्या शेंगा केले तुम्हाला.
आईला वांगे होते तर वांगे बा हे करायचे ना, भाजायचे ना, वांगे आवडतात मला लय.
हा का?
हा
बरं मी उद्या करते आणि संध्याकाळी मी ना तुमच्यासाठी बिर्याणी करते.
बर, मला आता ऑफिसला जाऊन येतो मी. हा
बरं.
आणि वाटल्यास ना दोन वांगे भाजून ठेव, का आवडतात मला भाजलेले वांगे.
हा चालेल. बरं.
वांगे कोणते कोणते येते तुला? खाराचं येतं का?
हा येतं ना.
हा
हो.
बरं इकडे बरं ये ना.
काय डबा भरू का?
हा डबा लाव, ये ना. दरवाजा लाव, दरवाजा लाव ना बस. मला सांग ह्यातलं कोणतं शर्ट घालू आज? लय दिवसांनी चाललंय. ओके तीन पैकी तुझी चॉईस. ही ब्लॅक, ब्ल्यू आणि जांभळ्या कलरचं
ब्लॅक. हा हेच घाला.
चांगलं आहे ना?
हा
तू चॉईस पिंक आहे काय? तरीच म्हणलं मुलींचे असे आयफोनचे सुद्धा कलर अशाच टाईपचे असतात. ऐक ना,
हा.
एक पप्पी दे ना.
आई आता नको, संध्याकाळी.
नाही एक एक
अहो तात्यान ती पण येतं.
पप्पी तात्याला नाही मागत, तुला मागतोय.
अहो पण
ए तिकडे घालायची, तू डोळे जा.
बरं. हम्म.
ए सखी,
हा तात्या.
अरे कुठं बोंबलत बसली तू इकडे?
याचं याचं तर ना मुळावच बसले.
ए यार काय झालं पण? अरे वा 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 वा, अभिनंदन जावाई बापू, अभिनंदन.
काय आलं
अहो काय झालं म्हणजे तुम्हाला दिसना का काय झालं? अरे बाप होणार तुम्ही, मी आज होणार आहे आता. हा थांबा.
तात्या? काही पण काय बोलताय?
अहो काय पण म्हणजे हा आईला तुम्ही ना.
मग मग मग
अहो जावई बापू मला सांगा कस काय झालं पण?
मग
हा आईला तुम्हाला एक सांगतो मी, मी आहे ना एवढा खुश झालो ना तुमच्या जावई बापू, तुम्ही फक्त मला सांगा.
हा पाणी घे. काय होतंय?
मला उलट्या होत आहे.
काय होतंय कशाने? बरं आहे का तुला? हा
अरे दत्त्या, अरे मला नातू होणार रे, काय सांगायचं तुला.
होय बरं आहे का? अरे
<laughs> जावई बापूने आमच्या कामच करून धावले.
तात्या काय करतो? कोणाला फोन लावलाय
अरे दत्त्याला फोन लावलाय दत्त्या, अरे नातू होणार आहे म्हणून मला.
आणि काय सांगताय? तिला तर विचारू कस काय?
कस काय म्हणजे? अहो मला अख्ख्या गावाचं बाळात पण माहितीये, अख्ख्या गावाचं कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडेच होत.
अहो पण हिला बी काहीच नाही, काय आताच काय नाही, तुम्ही कसं काय फोन लावता कोणाला? कट करा.
अरे दत्त्या झाले बरं का, तू यांचं लोक ऐकू. त्याच्या
काय होतंय? हा दवाखान्यात जायचं का?
डोकं दुखतंय माझं.
कशामुळे वांत्या झाल्या
मला असं वाटतं काल फिरायला गेलो ना उन्हात, म्हणूनच राहिलं वाटतं.
प्रवासाने?
हा.
आणि तुम्ही कुठलं कुठं जोडिता काय आता? काय बोलू तुम्हाला?
हॅलो दत्त्या, अरे तस काय नाही बरं का.
सांगणं गरजेचं आहे का सगळ्याला?
अरे तुला कळतं का नाही दत्त्या, गावात काय नाही सांगतो अख्ख्या.
सुट्टी घेऊ का ऑफिसला? मी दवाखान्यात जायचं का?
नाही काही बी गोळ्या खाईन हाय घरात.
तो एक काम कर, काहीच नको करू, आराम कर, चल.
अहो,
हा आणि लवकर दुपारूनच जाऊन येतो. आणि तुम्ही काय याचं काही कुठं जोडित आहे?
बर.
समजत का नाही, समजत का नाही? चल
आईला जख मारली गावाला फोन केला, पुण्य करणं पापी, नाहीचा नवराच बापी. ए दत्त्या ठेव फोन तू. हा आईला काय ऐकत बसला रे इकडे तमाशा.
तोही ना आराम कर. हा डोकं दुखतंय का
हा, थोडं थोडं कणकण करते.
तुला? आपण दवाखान्यात गेलो असतो नाही तर का मेडिकल मधून गोळ्या आणू?
नाही नका, ते ड्रावरमध्ये आहे ना ते घेईल मी.
हा बर, हा
तुम्हाला जायचं ना ऑफिसला, जा तुम्ही. जर मला बरं नाही वाटलं तर करेन तुम्हाला फोन.
बर, काळजी घे जरा. ही तात्याने वेगळंच खुळ चालू केलंय काय? ही असंच एक पाहिल्यापासून
जाऊ दे, त्यांना वेगळं काहीतरी वाटलं असं.
वेगळं काय? झोपलाय आपल्या मधी, गोरत आहे, रातभर झोप नाही मला. मी इकून तिकून कसं तरी झोपलं, सकाळ सकाळ ते त्यांनी चालू केलं वकारा काढाय. आणि आता तुझं वेगळं, तुला तुझ्या त्याच्या जमत्यात. आणि तुला सांगतो की दवाखाना एकदम आपला घरगुती. हा काही काळजी करायची कारण नाही.
हम्म.
हा मी आहे तवर.
हा.
जावय बापू. आईला चुकला बरं का बाय, मकार गैरसमज करून घेतला मी.
तुम्ही कस काय फोन केला? आणि आमचं तुम्ही सांगा झोपले कुठं होते? काय आठवत नाही का फारच? का आधी कळूस तर जमू करूस तर कन्फर्मेशन होऊस तर तुम्ही साऱ्या गावाला सांगत सुटलाय.
आता मला काय माहिती, हा मी आपला आनंदाच्या भारात बसलो बरं सगळीकडे.
मग आता मी जर तिकडे ऑफिसला गेलो, हिला चक्कर येऊन पडली, मग काय करायचं? तुम्ही हीच सांगत बसणार, आधी लोकांना सांगत बसणार आणि मग हिला विचारणार का तुम्ही?
अहो ते जाऊ द्या, तुम्ही ले नका ताण घेऊ. आणि मी काय म्हणतोय, झालं चुकून झालं, पण आता उशीर नका लावू, आम्हाला लवकर आजोबा करून टाका.
हा. कसा आजोबा करा तुम्ही आमच्या मध्ये झोपले हो?
आता ते आम्ही सांगायचं का तुम्हाला?
मग काय आता इथं कसं काय करायचं?
एक काम करा ना, संजमत ना तुम्हाला इथं कसं तरी वाटत आहे ना, फिरायचा सरळ कुठं तरी फिरायचा. मला न्या संग, मी फिरून येईन, माझं बी कुठं फिरायला गेलो नाही.
तुम्हाला फिरून नेऊन कस काय पटतंय का यांना? बघ बरं, सांग बरं.
अहो पटाय काय झालं त्याला? हा मी तर म्हणतो सरळ गोव्याला घेऊन जा तुम्ही, तिकडं आपलं फिरत बसा इकडं, आणि मी बघन आपलं फॉरेनर. <laughs>
बरं आहे, तेवढंच राहिलंय आता.
तेवढंच राहिलं नाही, पटली बिटली एखादी तर तुम्हाला आणतो सासूबाई इथं घरकाम करू लागाय. हा
काय माणूस आहे हो. आता ती वय राहिलंय का तुमचं?
वयावर काय जातं तुम्ही माया? हा वयाचं काय काढायचं कारण आहे काय? पोरे समजून सांग बरं का जावई बापूंना.
जाऊ दे, तुम्ही नका काही बोलू.
आता माया माग जर या असं लक्ष देणार नसेल तर काय उपयोग आहे का? मा मलाच थांबावं लागेल घरी.
नाही नाही, लावलाच नाट पहिला, लायगच नाट लावला. अहो कशी चांगली एखादी फॉरेनर पटवली असती, मी घरी आणली असती. हे जावई बापूंनी घातलंच वा मध्ये मोडता पाय.
अहो तर ते काय बोलते तुम्ही?
अहो काय तात्या, काय तात्याला काय उपाशी मारायचं काय आयुष्यभर तसाच?
तात्या ना तो खेळायचं वय तुमचं आणि तुमच्या लग्नाचं पडलंय का तुम्हाला आता?
माया लग्नाचं म्हणजे अरे दोन वर्षाची होती ही, तवा हिची आई गेली. अरे तवापासून एकटा राहतोय मी, हिच्या बाई लग्न नाही केलं. म्हणलं लग्न झाल्यावर जबाबदारीतनं मोकळा होईन माझा, मी परपंचाला लागेल. आता काय करायचं मी?
मग आता पुरीचा संसार सुखाने बघायचा का तिला ताप द्यायचा?
ताप देतोय का मी इथं? ताप देतोय का? हा इथं कोण बघाय आहे का तुम्हाला? मी इथं तुम्हाला काही कमी जास्त पडतंय का नाही त्यासाठी आलोय, आणि तिथं संसार मार्गी लावल्याशिवाय मी हलणार नाही इथनं. चला येतो मी.
कुठं कुटाणा नका करू. हे बघितलं का? हे असलंच आहे का?
आता काय बोलू मी पण?
इथं अन्न गरजेचंच होते का? तिकडे राहिलं नसतं का आपल्या गावात?
अहो त्यांना मी सोडून तरी दुसरं कोणी हो.
तू जळतीच, तू आराम कर, आलो मी लवकर जाऊन.
बरं.